हो बाबा झाली चूक मला काय माहीत हा दिवटा असा उजेड पाडेल अजित पवार का बोलून गेले मी जरी कडू बोलत असलो तरी शब्दाचा पक्का आहे मागच्या वेळी मीच अमोल कोल्हे याच्यासाठी मत मागायला तुमच्याकडे आलो होतो त्याचे वक्तृत्व चांगलं होतं दिसायला राजवेंडा आहे याविषयी मी सांगितलं म्हणून तुम्ही अनमोल कोल्हे यांना निवडून दिलं पण आता तो बाबा काही दिवसांनी राजीनामा द्यायचं म्हणत होतं ते म्हणाले होते मी अभिनेता आहे मला मतदारांना वेळ देता येईना माझ्या क्षेत्रात माझं नुकसान व्हायला लागलं आहे मुळात कोल्हे यांचं राजकारण हे पिंड नाही त्यानंतर शिवजयंतीला मला शिवनेरी किल्ल्यावर भेटले मी बोललो काय हो डॉक्टर मागे तर राजीनामा द्यायला निघाला होता आता पुन्हा दंड थोपाडत तर ते म्हणाले आता पुन्हा इच्छा झालेली आहे असं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडवगण फराटा येथे सांगितले आम्हाला उमेदवार भेटला नाही की आम्ही कलाकाराला उभं करतो अमोल कोल्हे त्यापैकीच एक आहे राजेश खन्ना शत्रुघ्न सिन्हा हेमा मालिनी गोविंद अगदी अमिताभ बच्चन हेही निवडून आले मग त्यांनी राजीनामा दिला पण त्यांना मतदारांचं काही पडलेलं नसतं आपण राजपिंडा पाहून निवडून देतो त्यात आमची चूक आहेच समाजातला असा कुठलाही घटक राहता कामा नये आपल्या विचाराचा खासदार आपण निवडून दिला गेला तर आपल्याला काम व्हायला मदत होणार आहे विरोधी पक्षाचा खासदार केलाय की नुसता तलवार काढतो आणि नुसता लढत बसतो तेही नाट्यप्रयोगातून असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे त्याला काय वाटत म्हणजे मला माहिती नाही परंतु मित्रांनो तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे आपण इकडच्या फाटीला ते तिकडच्या फाटीला त्याच्यामुळं काही जण म्हणतात ही कधीतरी एकत्र ये येतील कार ह्यांनीच आमचं निम्मगार होतं सारखं आणि मग हळूस दबकत दबकत मला होतं दादा दादा काही होईल का पुढं काहीतरी होईल म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे मित्रांनो मी आपल्याला स्पष्ट सांगतो ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये मागं मीच तुमच्याकडं डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करा अशा प्रकारची विनंती करायला यायचो मी त्यांना दुसऱ्या पक्षातनं घेऊन माझ्या घरी नेऊन पक्षाचा प्रवेश देऊन तिकीट देऊन मी दिलीपराव वळसे पाटलांनी जबाबदारी दिलीपरावांच्यावर मी जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी टाकली होती माझ्यावर मी भोसरी शिरूर आणि हडपसर ह्या तीनची जबाबदारी घेतलेली होती आणि त्या प्रकारे आपण ते सीट निवडून आणलं अंल। निवडून आणल्यानंतर मलाही वाटलं वक्तृत्व वा चांगलं आहे दिसायला राजमिंडा आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील परंतु मित्रांनो नंतर नंतर दोन अडीच महिने दोनच महिने झाले दोन वर्ष झाली आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा म्हणून राव जनतेरी पाच वर्ष निवडून दिलं आणि दोन वर्षातच राजीनामा द्यायचं लोक जोड्याने मारतील राव आपल्याला असं करू नका काय अडचण काय नाही मी कलावंत आहे दादा माझ्या वेगवेगळ्या वेग प्रकारचे नाटक असतात चित्रपट असतात त्याच्यावर परिणाम होतोय दादा आणि मी मित्रांनो मी खोटं बोलणार नाही मी तोंडावर असं समोरासमोर करीन मी म्हणलं तसं करू नका दिसायला खराब आहे आता ते म्हणलं मी सेलिब्रिटी आहे ह्या लोकांना वाटतं रोज मी तिकडं मतदारसंघात यावं कसं शक्य आहे मला माझी मालिका असते मग मला त्या ठिकाणी काम करावं लागतं मग ते कोण बघणार माझ्या व्यवसायावर परिणाम झाला माझ्या व्यवसायावर परिणाम झाला असं त्यांचे शब्द होते मी तरी त्यांना म्हणालो बाकीचे सगळे म्हणायचे आजी तूच आणलं आहे त्यांना आता तूच त्यांना समजून सांग तूच त्यांना समजून सांग मित्रांनो असं कसं करत करत ते तर मागाशी कोणतरी म्हणलं की सुरुवातीच्या चार वर्षामध्ये किती आले काय आले खरं त्यांचा राजकारण हा पिंडच नाही आहे आम्ही राजकारणी लोक काय करतो एखादा उमेदवार आम्हाला पराभूत करता येत नसेल तर मग सेलिब्रिटी काढायची खोटे नाही सांगत तुम्ही देशात बघा आता काही ठिकाणी हेमा मालिनी उभे राहतात राहतात की नाही निवडून देतात काही ठिकाणी सनी देवल उभा राहतो धर्मेंद्र उभा राहतो गोविंद उभा राहतो काय ह्यांचा राजकारणाशी संबंध आहे राजेश खन्ना शत्रुघ्न सिन्हा किती नाव देऊ एवढे नटी पण उभे राहते नट पण उभे राहतात आणि का एकदा मला वाटतं अमिताभ बच्चनला पण उभं केलं होतं आणि निवडून आले होते आणि मग नंतर म्हणले नाही रो हे आपलं काम नाही राजीनामा दिला दिलं सोडून मित्रांनो शेवटी त्यांना त्या भागातली विकासाची कामं करायला आवड आहे का थोडे दिवस आपल्याला पण नवीन माणूस आला चांगला दिसायला विसायला पिळबिळी मशावर मारलं की काय दिसतंय राजबंडा गडी आणि ते आपण देतो बटणं दाबतो त्याच्यात आमच्याही चुका आहे आम्हालाही आम्ही काही अंतर्मनी नाहीये एखादा जण आला आणि बघितला आणि चांगला वाटला तर वाटतं की बाबा हा निघेल चांगला परंतु त्याच्या हो डोक्यामध्ये काय चाललेलं आहे हे काय आम्हाला कळायला मार्ग नाही ना तसं आपलं झालंय आता पुन्हा मध्ये मी शिवजयंतीला मला भेटले एकोणीस तारखेला म्हटलं कहो डॉक्टर मागं तर म्हणायचं राजीनामा द्यायचा आता परत दण ठोपटले नाही दादा जरा जरा वाटायला लागलं परत उभं राहू अरे असं कसं चालेल मीरो रिपोर्ट एस बी एन मराठी पुणे